नमस्कार, Aamrapali News Channel च्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दहिसर टोल नाका स्थलांतरावरून वसईतील भूमिपुत्र आक्रमक, मंत्री प्रताप सरनाईक यांची गाडी अडवली. दहिसर टोल नाक्यावरून निर्माण होणारी वाहतूक कोंडी ही गंभीर समस्या बनली आहे बनली आहे. ही समस्या दूर करण्यासाठी टोल नाक्याचे स्थलांतर करणे गरजेचे होत आहे. या अनुषंगाने टोल नाक्या टोल नाक्याचे स्थलांतर करण्यासाठी वर्सोवा खाडीपूल पलीकडील वसई परिसराची पाहणी करण्यासाठी मंत्री प्रताप सरनाईक हे अधिकाऱ्यांना घेऊन आले असता काँग्रेसचे श्री विजय पाटील व त्यांचे पुतणे श्री सुशांत पाटील, चुलते सुशांत पाटील आणि इतर काही नागरिक यांनी तीव्र विरोध दर्शविला. राष्ट्रीय महामार्गावर मुंबईचा प्रवेशबिंदू असलेला टोलनाका वसईत कसा काय आणणार येथील असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला. येथील रस्त्यांची दुरवस्था आणि वाहतूक कोंडीमुळे येथील लोक अधिक त्रस्त आहेत. अशातच मुंबईचा टोलनाका येथे आला तर इथल्या लोकांना खूप त्रास होईल आणि जी वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या संख्येने उपस्थित होईल, म्हणून या टोलनाक्याला इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी तीव्र आक्षेप घेतलेला आहे. हा टोलनाका इथून इथे होऊ देणार नाही असा इशारा इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी दिला आहे. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
आम्ही टोल नाका होऊन देणार नाही.
आम्हाला नेहमी आंदोलन करायला लागतं, नेहमी आंदोलन करायला लागतं.
तुम्ही रिपोर्ट
आमची मुलं नाही शाळेत जात, मग त्यांनी शिकायचं नाही हा?
हो,
आमच्या मुलांनी शिकायचं नाही.
तुम्ही नॅशनल हायवेच्या नॅशनल हायवेच्या मालमत्तेवर एम आर सी टीचा टोल असू शकतो का? उत्तर द्या, उत्तर द्या, मीडिया समोर उत्तर द्या. मीडिया उत्तर विचारा, उत्तर विचारा, उत्तर विचारा, उत्तर विचारा ना, हो का नाही?
तुम्ही कुठे
उत्तर विचारा, उत्तर द्या, उत्तर द्या ना. कशाला कशाला बाहुली म्हणता? कोणाची? कशाला बाहुली म्हणता?
साहेबांचं करायचं काय?
आणि लोकांवरती पण आणि लोकांवरती पण बघाव बघाव टोल नका बघाव, बघाव बघाव टोल नका बघाव.
साहेबांचं करायचं काय?
एन एच I hi hi, N H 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 I hi hi. चिटणीसचं करायचं काय? चिटणीसचं करायचं काय?
इकडे टोल नाक्याचा विचार करायचा नाही कोणी. इकडे आगरी आगरी वसई समाज राहतो, विचार करायचा नाही. तुमच्या आमच्याकडे कोणी विचार करायचा नाही टोल नाक्याला. इकडे आगरी आदिवासी समाज राहतो, विचार करून तू काही निर्णय करा. आंडू पांडू नाही होत आम्ही. विचार करा, नंतर यायचं आमच्या क्षेत्रामध्ये. आम्हाला आमदार खासदारांची गरज नाही लागत. करोडे खाता, पैसे खाता, सर्व खाता. चिटणीस तुझा तू तुझा तुझा वाट लावशील तुझी. तुला चोर आहे, चोर आहे, अजून चोर आहे. अरे याच्यावर उत्तर घे ना, उत्तर घे ना, याच्यावरून उत्तर घे ना. ए उत्तर दे ना, उत्तर दे, उत्तर दे, उत्तर दे ना.
नाही तर काय, परत येऊ नको बरं तोंड दाखवायला, नाही तर गाडीच फोडून टाक.
ए ढाळा नाही पळायचं इकडून. वसई विरार आहे, जमिनी खायला तुम्हाला.
हा, अजिबात आगरी.
अहो पळायचं. मंत्री पळणारा शूटिंग करा. मंत्र्याला युटर्न मारलाय, मंत्र्याला युटर्न मारलाय,
हा, आता रॉंग साईड चालतंय का? आता रॉंग साईड चालतंय?
मंत्र्याने युटर्न मारला.
हा, आता रॉंग साईड चालतंय का?
चला लाईनीत, चला लाईनीत.
हो, राहू द्या.
रॉंग साईड नाही जायचं, लाईनीत चला, लाईनीत चला, लाईनीत जायचं.
आम्ही रोज ट्रॅफिक जाम करतो सर.
रॉंग साईड नाही जायचं, लाईनीत जायचं, लाईनीत जायचं, लाईनीत जायचं.
रॉंग साईड नाही मारत, जाऊ दे सरळ, जाऊ दे रॉंग साईड,
आम्ही काय आम्ही काय लाईनीत जायचं, लाईनीत जायचं.
जायचं सरळ. आम्ही आम्ही रॉंग साईड जायची, पोलिसांनी आम्हाला अडवायचं.
आम्ही बघतो.
यांना बरं रस्ते. आता ट्रॅफिक सहन करा.
आम्हाला नाही,
हा, एवढ्या वर्ष ट्रॅफिक सहन करतोय. हा, एवढ्या वर्ष ट्रॅफिक सहन करतोय.
लाईनीत जायचं.
हा, आम्ही नाही रॉंग साईड
नाही येऊ शकत. रॉंग साईड नाही, नाही, सरळ जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं. रॉंग साईड नाही जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं.
जाऊ दे. आमची पोरं कशी जातात ट्रॅफिक मधून?
रॉंग साईड नाही जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं.
हा, आमचे सण नाही, काय नाही. हा,
रॉंग साईड तुमच्या विचार जीवाला धोका आहे.
जा जा आता. हा,
सरळ जायचं, सरळ जायचं. वाहतूक मधून जायचं, वाहतूक मधून जायचं. रॉंग साईड नाही जायचं.
मग ऍक्सिडेंट होतात रॉंग साईडने.
सरळ जायचं, सरळ जायचं. चला सरळ जा. पळा पळा घेऊन. वसई विरार आहे, ठाणा नाही तुम्हाला.
आम्ही ठाण्यावाल्यांसारखे ऐकून नाही घेणार.
लाईन सोड, लाईन सोड, लाईन सोड, लाईन सोड, परत लाईन सोड, लाईन सोड.
वसई विरार ऐकणार नाही.